दाहरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील श्री साई प्रतिष्ठान व वा शहरवासी आयोजित साई चरित्र पारायण सोहळा व भव्य कीर्तन महोत्सवास आज दोन जानेवारीपासून सकाळी मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय देवळाली प्रवरा बाजारतळावर गेल्या अकरा वर्षांपासून महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या अधिपत्याखाली साई पारायण व कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलं जातं यंदाचं हे बारावे वर्ष आहे आज सकाळी भक्तिमय वातावरणात देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण कलश पूजन व मूर्ती अधिष्ठान संपन्न झालंय यावेळी विजय जोशी दिनेश जोशी व तुषार जोशी यांनी पौरोहित्य केलंय यानंतर पारायण व्यासपीठ चालक गणेश मुसमाडे यांच्या नेतृत्वाखाली साई चरित्र पारायण सोहळ्यास प्रारंभ झाला यावेळी शेकडो महिला व पुरुष पारायण वाचनास बसले आहेत दररोज आर्थिक कीर्तन नाश्ता व दोन वेळेस भव्य महाप्रसाद आदी दैनंदिन कार्यक्रम संपन्न होणार आहे राज्यातील नामांकित कीर्तनकारांचे कीर्तन श्रवण लाभ भाविकांनी मिळणार आहे भव्य दिव्य मंडपाची उभारणी देवळाली प्रवरा करण्यात आली आहे साईनामाच्या प्रवरावर देवळाली प्रवरा शहरात वातावरण निर्माण भाविकांचा मोठा उत्साह या सोहळ्यात अनुभवायला मिळतोय या सोहळ्यात भाविकांनी सहभागी व्हावे असं आवाहन श्री साई प्रतिष्ठान व शहरवासीय यांनी केलं आहे एसआरबी साठी राजेंद्र उंडे राहुरी ओम साईराम आजच्या देवळाली प्रवरामध्ये दे, पारायणाचा जो एक उत्तम उपक्रम या देवळाली प्रवराकरांनी जो राबवला आहे त्याचा खरंच मी अगदी मनापासून स्पृहणीय असा उल्लेख करू इच्छिते कारण आजच्या या कलियुगामध्ये अशा प्रकारचे धार्मिक कार्यक्रम अशा पद्धतीने राबवणं हा खरोखर एक आपल्या माणुसकीला असणारा एक आध्यात्मिक असणारी एक जोड आहे आणि या तारायणामध्ये मला जो एक आध्यात्मिक अनुभव आला तो इतका अवर्णनीय आहे की साईबाबांच्या चरणी आपण लीन आहोत आणि त्यांचा आपल्यावरती वरधास्त आहे हा अनुभव ही अनुभूती मला मनापासून जाणवली वाचक इतके मनापासून वाचन करत होते आणि इथली असणारी जी भाविकांची भक्तिमय रचना आहे ती मला माणुसकीचं आणि अध्यात्माचं उत्तम असं दर्शन घडवणारी जाणवली खरोखर साईबाबांचा आपल्याला असणारा श्रद्धा आणि सबुरी हा जो त्यांचा आपल्याला मिळालेला आशीर्वाद आहे तोच आपल्याला मानवदेह सत्कारणी करण्यास न नक्कीच उपयोगी पडणार आहे आणि खरंच साई चारित्र्य पारायणाला इतकं भव्य आणि सुंदर रूप या देवळालीकरांनी दिलं त्याचा मी खरंच मनापासून आदर करते अभिमान वाटतो की असेच आध्यात्मिक उपक्रम आपल्या देवळाली प्रवरात अखंड होत राहो आणि लोकांच्या लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांचा सहभाग इथे अतिशय उच उत्स्फूर्तपणे आणि आनंदाने जाणवला आणि त्यातल्या त्यात प्रसादाचा जो त्यांनी भव्य असा उपक्रम राबवलेला आहे अन्नदाता सुखी भव हे खरंच म्हणावेसे वाटते कारण साईबाबांचा हाच उद्देश आहे की तळागाळातील लोकांपासून ते सर्वसामान्यांपर्यंत इथे उच्च नीच गरीब श्रीमंत असा भेद आपल्याला दिसतच नाही म्हणूनच मला येथे मनापासून म्हणावेसे वाटते की ओम साईराम श्रद्धा तेथे सबुरी आणि जे जसा आपला भाव आहे तसा आपल्याला परमेश्वर पावतो आणि साईबाबांची उक्ती येथे मला खरंच मनापासून जाणवली धन्यवाद बोला, बोला। ओम साईराम यंदाचं हे श्री साई चरित्र पारायणाचे अकरावे वर्ष आहे तरी देवळाली प्रवरा या शहरामध्ये आनंदाचं वातावरण आहे प्रत्येक घराघरामध्ये साई चरित्र पारायण केले जाते महिला वर्गात सुद्धा भरपूर आनंदाचं वातावरण आहे आणि भरपूर प्रतिसाद पण आहे वाचकांमध्ये आज आज पहिला दिवस असल्यामुळे तरी बरीच होती उद्यापासून आणखी वाढेल ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा